मारायला बॅटरी समोर हा समोर हा
कुठं आहे? काय दिसतंय? काय दिस काय तरी दिसतंय भावाना. दोन माणसं ही मेन कलाकार आहेत आजची.
हे बघा, जस जस जसे येणार तस तसे ते फोकस वाढत जाणार. बघा बाबा, आता दमलो, अजून आहे.
दमलायस की अजून पकडायचे?
शंभरचा रेकॉर्ड पन्नास क्रॉस झाला, आता शंभर करायचं आहे.
हा हा, आता अनिश गोले कसा पकडतोय बघूया.
दगड अरे चिरडल ती उलटा केलं ती.
हा, मग भावाला पकडून ठेवला ना बघा.
लागत नाही.
सोडला नाही, सोडत नाही.
नाही.
सोड. आजचा एवढा मटेरियल भेटला आम्हाला. आऊ मेन कलाकार आऊ आणि आन्या, हा हे दोन मेन कलाकार आहेत.
अनिश गुले दाखव
तर नमस्कार मंडळी, कसं काय? मी सूरज स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आज अचानक भयानक खेकडे पकडण्याचा प्लॅन झालाय. तर आता साहिल, मी, विनायक आणि आयुष दिसतात की नाही माहित नाही, खाली उभे आहेत पाऱ्यात दिसतात की? हाय आहेत आहेत. तर आजचा किती खेकडे भेटतात बघूया. काल चाळीस किती भेटले? चाळीस चाळीसचा टार्गेट पार केलेला.
चाळीस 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 चाळीस
आज बघूया की <laughs> आज किती भेटतात बघूया.
दोन वाघ गेले होते,
चला,
दोनच गेले ते फक्त.
चॅलेंज आहे. ओ बाई, चला.
तू इकडे साहिल, तिकडे नको जा.
हा.
साहिल घाबरला का माहितीये काय?
घाबर बाय, मला आधी भीती वाटते.
नाही मी अरे ह्याच्यामुळे, बाकी काय नाही मला.
आता तिकडे गेलास ना परत यायला ये इकडे.
हो काय?
आज किती भेटतात बघूया.
आज आता अजून अजून ओपनिंग काय झालेलं नाही.
आम्हाला शेवटपर्यंत तर किती, अजून ओपनिंग नाही झाले, पण शेवटपर्यंत तर किती भेटतात ते बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा.
जरूर जरूर बघणार मी.
जरूर बघणार, पण बघाच. आता मला पहिल्यांदाच आलो एवढा रात्रीचा, मी कधी फिरत नाही भाई. हे खतरनाक आहेत सर्व, साप बी हातात पकडतात, असली प्राणी आहेत आमच्याकडं. हे बघा कसे शोधत चाललेत.
आणि आज मी पकडणार आहे.
पकड पकड.
शंभर टक्के. चावला तरी चालेल.
हा बघा, ह्याची आधी फाटते, काठी घेऊन चाललाय.
चांगला
जरासं गोमट
काल तुम्ही इकडूनच गेलात वरती?
नाही, तिकडे आपण परा गेला ना तसंच गेलेला.
मग हा तिकडे खालना गेलो.
माझी पण लय फाटते बाई. हा बघा, सेफ्टी बघा, शूज.
साहिल ही बघ बॅटरी परत लगेच आल्या आल्या दूध झाली.
कुठली केवढी किती बॅटरी काय होणार आहे?
आणली होती.
हे अजून खाता नाही उघडला आपला.
उघडे अवघड ना जरा धीर जरा. मासे पण एवढे आहेत रे, मासे पण चांगले आहेत.
कुठे दिसले तुला?
अरे बाबा
हा आमचा आयुष कांबळी होणार होता ब्लॉगर, पण काय झालं काय मला समजत नाही. प्लॅन फिसकाटला काहीतरी त्याचा होतोय.
होतोय होतोय होतोय.
जरा जरा प्रॅक्टिस चालू आहे, घरात चालू आहे. सर्व ड्राफ्टमध्ये आहेत ब्लॉग आयुष कांबळीचे.
हा हा
हा आपला साहिल गोपाल एकदम घाबऱ्या, काठी घेऊन चाललाय.
इज्जत करते
हा हा तर काय साप हातात पकडतो, हा माहीर आहे.
आणि हा तुकडे करतो.
तुम्ही तर अनिश घोले म्हणजे तुम्ही सांगूच
ए
अनिश घोले यांचं नाव ऐकलं की साप आणि तो हा कधी गळ्यात घेऊन फिरेल काय समजणार नाही.
नका. कारण रेकॉर्ड काल रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे.
हा काल चाळीस भेटले पण आज एक पण भेटत नाही.
पण आलायच खरा, पण जाणार कुठपर्यंत?
डायरेक्ट वरती.
हड
पुढे मगर आहे वाटतं तुझी.
परवा आपण गेलो किती
पुढे मगर आहे तुझी.
गबी
तोंडाव मार तुझा.
ते
अरे समोर तर मार एकदा बॅटरी.
कुठं आहे?
समोर हा मार खाली, मार मार समोर.
काय दिसतंय? काय दिसत काय तर दिसतंय भावाना.
हे बघ आता तिकडं आणि तिकडून यायला पाहिजे होता.
मगर
लाकूड आहे
लाकूड आहे, मगर आहे रे.
काय वर भेटतील हाय काय वाट जायला हाय काय ही बाहेर कुठे पडणार आपण?
भरपूर. तुला माहित आहे ना
डायरेक्ट काटली हो.
अजूनपर्यंत आमचा खाता ओपन नाही झालाय.
तुला माहित आहे ना तो
हो होणार, खाता ओपन होणार,
जरा वाट बघा शेठ.
अरे आमचा हाताखालचा
थोडा टाइम लागेल. शेवटपर्यंत थांबा, तुम्हाला दाखवतो आज किती भेटतात. आजचा दिवस आमचा कसा जातो तुम्हाला नक्की दाखवतो. दिवस कसली रात्र. चला म्हणजे काटे बिटे ठोकत चाललेत पोरं.
काय हो करायचा? हा ओपनिंग नाही हा.
ओ
परवा लगेच लय ओपनिंग लागोपाठ ओपनिंग झाल्या परवा ना.
इकडनंच आला होतात.
नाही तिकडून आलेला पाताळांबाकडून. आम्ही दिसतो काय
दिसताव दिसताव, खालना जावा तुम्ही दिसाल. हा बघा मी कुठं जाऊ आता. काय बोलतोय?
ही आई आहे, ही बघ मोठी आहे.
गावले गावले दिसले, थांबा.
आज झाले. थांब थांब काटे नको लावू.
पहिलीच पहिलीच किरवी किरवी नाही खेकडा गावलाय पहिलाच.
दे इकडे काटे दे.
थांब
थांबा आता अनिश घोले कसा पकडतोय बघूया.
दगड आता चिरडल ती उलटा केलंस की.
आली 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 वर आली आली वर.
कुठे कुठे कुठे? हे आता सर्व शेवटचे शेवटचे खेकडे. पाऊस जाता जाता आपण पकडतोय. भाई कसा पकडतोय बघा आता.
काठी ठेवू काय डायरेक्ट? काठी घेशील काय?
मोठा चॅलेंज आहे. अवकाश
आंगडा पकडणी बाहेर वर जरा.
येऊ काय
एक्साइटमेंट बघा सर्वांची.
आंगडा पकड पहिला, आंगडा पकड, आंगडा पकड, तो येणार.
खाता ओपन होतोय आमचा.
आंगडा पकड.
गावली
गावली काय?
हम्म गावली.
आणि त्या दाखव, थांब त्याला दाखव पहिले.
गावली गावली गावली.
दगड उचल.
गावली गावली. ए काठी काठी थांब
ए आऊ आऊ दगड उचल.
काठी असते.
थांब थांब थांब
अवकाश हात आहे हात आहे हात आहे.
सावकार
ये ये का आतमध्ये चालली वाटत.
आत गेला. थांब, मागणं आत टाक, मागणं आत टाक.
आत चाललाय आत चाललाय.
आली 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 आली.
कुठं आहे?
धरला.
हम्म आली आली.
हाय हाय तो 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 हातात आहे हातात आहे.
दोन आहे, दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
कुठं आहे?
हा दाखव दाखव त्याला, अशी दाखव दाखव.
तो नाही त्या बघा एक एक भेटली.
हा दिसू दे.
हाय मोठा आहे मोठा आहे.
सोडू. थांब थांब थांब
थांब थांब नको थांब नको थांब.
खाता ओपन.
सोड.
गावली काय आऊ?
भावान बघा कसली डेअरिंग करून पहिलाच खाता ओपन केलाय.
जरा ओपन कर आधी, पूर्ण ओपन कर. हा दाखव त्याला,
सोडू
पकड बघू
त्याला अशी
नको थांब, सोडू नको
पकड बरू.
पकड, मागं मागं पकड,
सोडू नको.
ए डेअरिंग बाज साहिल पकड बघू.
अहो मागं पकड.
हे पकडाय काय हे बघ.
मला छोटीशीच गावली.
हा, आऊला आपल्या छोटी गावली.
दोन ओपनिंग मला दिसली हा?
ओपनिंग झाली. हो हो भावाला दिसली, धन्यवाद.
मला दिसली मला दिसली.
चला दोन झाल्या, काउंट करत करत जाऊ.
भावभाव पकडलं उघडा काय कार्यक्रम नव्हते ना करत.
<laughs> गप.
भंगाट उघडा केला.
ते काय पण बोललो, रेकॉर्डिंग चालू आहे.
मग बघा आपण एडिट करू.
ते मध्ये पॉज करतो. आवाज
नाईटची वाईल्ड वाईल्ड लाईफ.
आमचा ठीक आहे, पण तू बोललास तर काय बोलणार?
<laughs> दोन भेटल्या. अशा प्रकारे शोधत शोधत जाऊया आपण.
भाऊ तुझी बॅटरी मला दे, मी बरोबर माझी बॅटरी
आपल्याला काय एक्सपिरियन्स नाही हे खेकडे वगैरे पकडायचा,
तो पकडतो.
मी दाखवतो
पकडशील?
पण भाव आहे डेंजर आहे.
मी तुला दाखवीन, तू पटकन पकड.
काहीतरी आहे का इथं?
आलं लक्षात?
काय नाही आहे काय? गावली गावली भावाला अजून एक गावली.
थांब
खेकडा खेकडा गावला.
थांब.
हो हो.
कुठे कुठे? हा हा थांब सावकाश.
थांब थांब थांब,
अरे बोल नको तिकडे काय.
गडूल केलास तर दिसणार नाही जो.
सावकाश सावकाश. थांब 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 आणि थांब आणि खाली जाल बघ हा, तुझ्या इथे. हा मार चल.
कुठं गेला
आहे काय
करते आऊ.
सुटली
कुठे गेला? अच्छा गडूल केलात ना, गेला देत ना.
गावल ती बघा.
थांब पाणी जाऊ दे जरा. गायब. एक शिकार हातात ना सुटली. भेटले भावाला परत.
ओके एवढी मोठी होती ना.
कुठं आहे? छोटी गावली ही.
हे दाखव त्यांना, दाखव पहिली. हा छोटी छोटी गावली.
हा हा बघा छोटा खेकडा गावलाय. सोटू गावलाय, मोटू भेटल थांबा.
इकडून कोणती दुसरी बघितलीस का तू?
असणार म्हणजे खालना
इकडून अरे दिसली ती.
नाही
तीच आहे का आणि
असणार अजून.
बारकी नाही, बारकी नाही, बारकी होती, बारकी होती.
बारकीच.
पकड.
परत गावली. हा माती लय होतात का रे?
हो, मागल्या
ते भावाला पात्र कोण गाडी आहे
बोलायला लागेल.
आनंद मला चटका दिले.
खेकडे खेकडे कुठे?
मारले मारलेसला बोलवायला लागेल.
हा मला धावत येईल आता.
आजूबाजूला सगळ्यांनी बघा रे.
कुठे दिसतंय काय? काय हाय?
अरे इथं होती वाटतं. थांब मला दिसला कायसा. चालली फास्ट चालली पण फास्ट चालली फास्ट चालली फास्ट चालली पण
भाऊ भाऊ ना कायसा दिसला? कुठे गेला? आपले चढाईचे पट्टू मंगेश काकांना आणायला पाहिजे होते. हे दोन खिशात या, दोन खिशात त्या.
गेली ना. दिसत नाही रे.
नाही, डाव फसला हा पण.
हे बघ, हे बघ, मोठे आहे. आऊ हा बघ, हा बघ.
हाय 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 हाय, कुठेतरी सापडले. हा कोण आहे? आदेश घेतले कॉल करतोय बघ.
चालतंय. हा हा इकडे इकडे
कुठे गेली? उठ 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 उठ. भेट कुठे गेली? खतरों के खिलाडी अनिश गोले के साथ आयुष कांबळी. नाही, कुठं आहे?
बाहेर नाही आली
अरे होती.
होती.
हो, बाहेर पण नाही आली.
नाही, बाहेर नाही आले पण.
कुठं बघितली?
अरे इथंच होती आतमध्ये.
ही पानं बघितली. हे दगडीच्या इथं आत बघ काय आहे. होल आहे काय मोठा? गेले.
गेली. चला, भावाचा हा पण डाव फसला. हो सावकाश.
थांब, पडशील नाही तर तू कसा करशील परवा.
<laughs>
बच्चा बाजी नाही. दणका मारला तुझा तर.
आणि पान जाताना बघितलं असेल मला वाटतं.
हा,
मला तर भाई दिसतच नाही ते काय खेळी.
खतरो के खिलाडी आहेत पण.
<laughs> सर्व खतरो के खिलाडी आहे तिथं. तो एक बघ काठी घेऊन एक खतरा काही आहे. खिलाडी आमचा काठीवाला आहे. माझी आणायला पाहिजे होते बॅटरी. भावांची शोध मोहीम बघा कसे चाललेत. चार खिलाडी, एक कॅमेरामॅन.
ही साधी आहे.
आमची वाईल्ड लाईफ रात्रीची चालू आहे. चला, कुठं कुठं पाणी पाणी
नाही, नाही.
ही संपली.
खपली खपली हो. भावाला काहीतरी दिसलं आहे.
उचलली.
हाय वाटतं बारीक आहे.
उचललं.
हाय हाय छोटा आहे. आयुष कांबळीनी एक हात मारलेला आहे. भेटली.
गाव पण पकडतो.
आऊला पकडला.
अरे चावली
पकड.
का?
सोडू काय मोडू काय तिला शाप?
काढ चावला
खाल्ला खाल्ला मार. काळा वर बघ,
दे. काय होतंय काय होतंय?
काय आला?
पकडून ठेवला नाही त्याला.
पकडून ठेवला नाही, थांब. तुला पकडला नाही नाही.
हा मग भावाला पकडून ठेवला ना बघा.
लागत नाही.
सोडला नाही, सोडत नाही.
नाही.
सोड.
तो सांगायचा कोणाला परत बोला गावाला तो
हा शाबाश.
लागत नाही.
परत
थोडा हे होता बघ. हा.
खतरो के खिलाडी आयुष कांबळी.
बॅटरी कुठे?
चला
कॅटी घे पहिली. बघ, मी कॅटी टाकून गेला.
हे कॅटी, हे कॅटी पकड, हे पकड, हे काठी घे,
त्याला बॅटरींचा पहिला बंदोबस्त कर. नाही, तुला बोललो बॅटरींचा बंदोबस्त कर.
घे घे साहिल काठी घे.
हो हा.
थांब थांब थांब.
हॅलो हॅलो हा हॅलो
मोठ्या किरवाच्या शोधात आमची तीन वाईल्ड लाईफची खतरो के खिलाडी.
हॅलो,
हा बघा हा बघा, तुम्ही पण जाता का असे खेकडे पकडायला?
आवाज येतोय काय? अहो ऑन होता फक्त. अहो माझ्या
त्या आला पाखरं गेली तो तोंडात. हा कुठं आहे?
मला चावरा काहीतरी आहे. हा मारलाय माळाचा मासा.
काय आहे?
हा बघ, अरे हा बघ बॅटरीवर, बॅटरीवर
कुठं आहे? हा बा बा बा, ते बॅटरी दिसत नाही, बाजूला मार. हा मळू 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 गुळू, चला पळू.
धरून पळू, त्याला घेऊन पळू. हा काय राण्या, हा धंदा नाही का काय?
हॅलो, असं काय होतंय?
हो काय?
भेटणार ना पुढं भेटणार.
भेटणार भेटणार.
दोघं जण नाही धंदा करू जोर.
अरे इथं
दोन दोन ऐकतोय काय नसतं तर बघ, एक हातात एक.
काय?
आवा दगड काढ जा.
पकड किनारी पकड.
आज काय ऐकत नसतो.
ई
परवा आपण इथून रिवर्स टाकलेलं वाटतं मग ना.
हा बघा एका हातात एक आहे, तिथे एक पकडतोय. गावली काय
मोठी गावली
साहिल? काय वाटतं आता, दमलायस की अजून पकडायचे?
बाबा. आता जमलो अजून आहे. शंभरचा रेकॉर्ड पन्नास क्रॉस झाला, आता शंभर करायचं आहे.
हा हाऊ, तुझा काय वाटतंय?
आम्हाला अजून पुढे पुढं जायचं.
लय पुढे जायचं त्याला, लय पुढे जायचं आहे.
पुढे नको आता, आपण पन्नास झाला
कारण आमचा हात मोठा ना, आमचा हात पडत नाही.
हम्म
पुढे नाही नाही काय आता आपण सीन दाखव, कुठला जायचं
बरोबर. आता हा सीन दाखवा काय आता हे आपण आता हे आपण खिंड उलटली पोरांनो.
भा आता आण्या कुठना नेतोय बघा. खिंड थांब जरा, सावकाश चला. ए बॉय ए हळू चल.
आता आपण बन आता आपण बंटीकडे पोहोचू.
हा बघा जो कुठना नेतोय आम्हाला, दिसतोय दिसतोय, चला. चॅनल मोठा करायला सर्व पोरं मदत करतायत, नक्कीच आपला चॅनल मोठा होईल. राणा राणा वाणत ना का हो नाही पण.
आम्ही सर्व तुमच्यासाठी मेहनत करतोय आम्ही मुलांनो.
हा मुलांनो बाळांनो,
जर तुम्ही मुंबई मुंबई पुणे बाहेर इथे आहात, तुम्हाला गावची आठवण येत असेल तुम्ही आमच्या ह्या व्हिडिओ पाहू शकता.
हा हा बघा आमचा आऊ आता सुरुवात करतोय बघा, फक्त बॅटरी चार्ज होते,
हे खास तुमच्यासाठी.
जे काय ते तुमच्यासाठी. हा बघा
आमच्या आमची सर्व मेहनत चालली ना पोरांनो, तुमच्यासाठी आहे. आम्हाला काय हौस आहे का?
गाव, हा गावचं आयुष्य कसं आहे दाखवते भाव आपला.
आम्हाला नाही, आम्हाला हौस आहे का हे मोबाईल धरण्यासाठी?
आल्या अरे ह्याच्यावर असेल बघ
हो ते
आहे काय?
चले
फोकस बघा, फोकस, फोकस कडे बघा, फोकस.
हा हा फोकस बघा, ही दोन माणसं ही मेन कलाकार आहेत आजची.
हे बघा, जस जस जसे येणार तस तसे ते फोकस वाढत जाणार.
हा हो हा आऊ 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 भाऊ झालं, चला आता.
बघा, हे बघा, स्लो. आहो भाऊ कुठे चालला?
काय सांगू ना.
फोन कर मारलेस ना.
किती आणलेले आहेत बघा आता पकडून किरव्या. हा बघ का कचराच.
ही बघ झटक गेला जोरात.
आंबे पकड, थांब बाहेर येईल.
बाहेर येणार रे.
नाही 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 येणार, नाही येणार.
नाही येणार.
नाही ना.
तो
बघा आजचा एवढा मटेरियल भेटला आम्हाला. आऊ मेन कलाकार आऊ आणि आन्या, हा हे दोन मेन कलाकार आहेत आपले.
अनिश गुले दाखवी. मारले शेट आले.
बरं गेला. चला आता वाटण्या कोण घालते, चला पटकन.
हा मोठा आहे.
बॅटऱ्या लय उजेड आहे तुमच्या.
टाक चल पिशव्या टाक.
येडे बॅटरी
मला चावला कोण कुठला आहे झाला मला चावलाय खात असेल.
त्याचा आंगडा तूच खा.
मी खायतच नाही अजून.
आण्या लाव चल पिशवी, पिशवी उघड.
हो मधी बघ, मधी बघ. हा साईडला बाई आहे तो काठी येते तो खाली.
आऊ उघड पिशवी.
हा तो
ही बघ.
साहिल
अजून एक लागेल ना पिशवी.
खाली बघ काला हा.
नाही ना.
हा थांब ही मला
हा काय किती जीबी?
ट्वेंटी सिक्स
सव्वीस जीबी
एवढा कसं काय
मेला. हेवे हेवे केला काय?
पिशवी उघड तुझी.
काय पिशवी माझ्याकडे
हे साहिल घेऊन टाक कुठे बाहेर.
ही बघ ही प्लास्टिकची.
मेला.
चल लगेच अरेंज कर, चल लगेच.
तांड्याचा पिशव्या कुठला दिसतोय? थोडं बारीक.
प्रकारे आजच्या आपण खेकडे पकडून झालेले आहेत.
अरे आणि बाहेर पडेल.
आता इथे वाटणी चालले.
आता वाटणी झालाय वाटणी येताव काय?
येताव काय आऊ विचारतो, येताव काय, या वाटणी करा.
रस पाठवतो.
याला टाक, तो टाक, याला टाक.
हा, वाटणी बघा,
बरोबर भारी.
एक ह्याला
पकड वरती टाक.
आहे.
एक त्याला.
आता याला टाक आऊला.
हम्म.
आऊला टाक. टाक.